रेल्वे सुरक्षा दल R P F constable भरती दोन हजार पंचवीस अधिकृत मोठी माहिती. भारतीय रेल्वे मंत्रालयाच्या रेल्वे सुरक्षा दल आर पी एफ मार्फत संपूर्ण भारतभरातील युवक युवतींसाठी मोठ्या प्रमाणात कॉन्स्टेबल भरती दोन हजार पंचवीस जाहीर केली आहे. देशातील सर्व राज्यांतील पात्र उमेदवारांना या भरतीतून सरकारी नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. भरतीची मुख्य माहिती. पदाचे नाव कॉन्स्टेबल कन्स्टेबल. जाहिरात क्रमांक R P F C O N S T A B L E दोन हजार पंचवीस. एकूण जागा सात हजार अधिक, अपेक्षित झोननुसार वाटप होणार. विभाग रेल्वे सुरक्षा दल R P F Railway Protection Force. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर रेल्वे झोन्समध्ये पोस्टिंग. पगारमान एकवीस हजार सातशे रुपये वजा एकोणसत्तर हजार एकशे रुपये, सातवा वेतन आयोग, लेव्हल तीन पे मेट्रिक्स. भत्ते एच आर ए अधिक डी ए अधिक ता अधिक मेडिकल अधिक रेल्वे प्रवास पास सुविधा. अर्ज सुरू पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेवटची तारीख दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन, फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच. शैक्षणिक पात्रता: उमेदवाराने किमान दहावी एस एस सी मॅट्रिक्युलेशन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मान्यताप्राप्त राज्यमंडळ किंवा C B S E I C S E बोर्डातून प्रमाणपत्र असणे बंधनकारक. उच्च शिक्षण घेतलेल्या उमेदवारांनाही अर्ज करता येईल. वयोमर्यादा: किमान वय अठरा वर्षे, कमाल वय पंचवीस वर्षे. वयोमर्यादा सूट: ओ बी सी उमेदवारांना अधिक तीन वर्षे, एस सी एस टी उमेदवारांना अधिक पाच वर्षे. माजी सैनिक सरकारी नियमानुसार अतिरिक्त सूट. महिला उमेदवारांसाठीही वयोमर्यादा सवलत लागू. निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस. भरतीची प्रक्रिया एकूण पाच टप्प्यांत होणार आहे. एक, ऑनलाईन संगणक आधारित परीक्षा सी बी टी एक्झाम. दोन, शारीरिक पात्रता चाचणी फिजिकल एफिशियन्सी टेस्ट पेट. तीन, शारीरिक मोजमाप चाचणी physical measurement test P M T. चार, दस्तावेज पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. पाच, वैद्यकीय तपासणी मेडिकल एक्झामिनेशन. सी बी टी परीक्षा पॅटर्न. एकूण प्रश्न एकशे वीस. वेळ नव्वद मिनिटे. प्रत्येक बरोबर उत्तर अधिक एक गुण. चुकीच्या उत्तरासाठी वजा शून्य पूर्णांक पंचवीस शतांश निगेटिव्ह मार्क. विषयानुसार प्रश्न. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी पन्नास प्रश्न. अंकगणित अरिथमेटिक मॅथ्स पस्तीस प्रश्न. बुद्धिमत्ता व रिझनिंग पस्तीस प्रश्न. शारीरिक पात्रता चाचणी पेट. पुरुष उमेदवार. धावणे सोळाशे मीटर पाच मिनिटे पंचेचाळीस सेकंदात पूर्ण. लांब उडी चौदा फूट. उंच उडी चार फूट. उंची एकशे पासष्ट सेकंद. मी आरक्षित प्रवर्गास सूट लागू. छाती ऐंशी सेकंद. मी फुगवून पंच्याऐंशी सेकंद. मी महिला उमेदवार. धावणे आठशे मीटर तीन मिनिटे चाळीस सेकंदात पूर्ण. लांब उडी नऊ फूट. उंच उडी तीन फूट. उंची एकशे सत्तावन्न सेकंद.
नी आरक्षित प्रवर्गास सूट लागू. आवश्यक कागदपत्रे, Documents required: Aadhaar card, PAN card, ओळखपत्र, पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी, शैक्षणिक प्रमाणपत्रे, दहावी मार्कशीट, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, माजी सैनिक प्रमाणपत्र लागू असल्यास, रहिवासी प्रमाणपत्र, इतर आवश्यक कागदपत्रे. अर्ज फी: सामान्य ओबीसी उमेदवार पाचशे रुपये, एस सी सेन, महिला, माजी सैनिक दोनशे पन्नास रुपये. फी ऑनलाईन भरावी लागेल, U P I, debit card, credit card, net banking. महत्त्वाच्या तारखा. अर्ज सुरू पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेवटची तारीख दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सी बी टी परीक्षा नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस अपेक्षित. निकाल जाहीर दोन हजार सव्वीस सुरुवातीला. प्रशिक्षण सुरू दोन हजार सव्वीसच्या मध्यात. आर पी एफमध्ये नोकरी का करावी? आकर्षक पगार व भत्ते, रेल्वे प्रवास पास सुविधा, मोफत आरोग्य सुविधा, देशसेवेची संधी, प्रमोशनची उत्तम संधी, constable, head constable, A C C inspector. महत्त्वाच्या सूचना. फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच अर्ज करावा. फसवे वेबसाईट, एजंट यांच्यापासून सावध राहा. अर्ज सबमिट केल्यानंतर प्रिंटआउट ठेवणे आवश्यक. पुढील माहिती, परीक्षा तारीख व ॲडमिट कार्ड डाउनलोड सूचना अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध होईल.